तर हाय गाईज, कशा आहात तुम्ही? तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला, आज आहे मामाच्या 2nd ब्रांचची ओपनिंग. तर ती चायनीजची गाडी टाकली सेकंड, तर तिथं ओपनिंग आहे. चला तुम्हाला दाखवतो आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला बघा, आता चाललो, शिल्पा तिथं झोपले, आम्ही चाललो, तिघं जण चालले आहो, विकास मी आणि गीत. दाखवतो तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे. बघा दोघा जण बसले. ये बा विकास, इथं बघ जरा, दाखव तुमचा चेहरा दाखव जरा गीत. चला या ना लवकर दाखवणार लवकर बघ, खोल ना लागणार, सूर्यकारात लागणार आहे.
ये असंच लागत.
तर आई तिथं हॉटेलवर पोचलेली आहे सेकंड ब्रांच. बघा दाखव रे आपला कुठला गाडीचा नंबर इकडे बघा, आणि 4111 गणपतीला काढलेला हा बघा, असा काढलेला.
आता असं झाले.
आता असं आली केसा वारली तिची. डबल कार कोणचा नंबर होतो?
आमचा रोहन शेखचा.
डेंजर आहे रे हा. अजून कोणचा?
हा?
कसला सिम्बाचा नंबर आहे?
हा सिम्बाचा नंबर आहे अजून एक.
काय नंबर आहे इकडं बघा. काय आता आम्ही चाललो फुगा आणायला. चला.
हे बघा कटप्पा कसं लढत. कटप्पा ई स्माईल का स्माईल. ई हे बघ, या मामाने त्याला लढवला. लढला लढला कटप्पा. काय कटप्पा घाबरतोस तू?
तर काय बघा लढला हे मामाने त्याला फक्त एक आवाज दिला नाही, लगेच लढला यो. काय आम्ही फुगा आणला इकडे, पहिला पेट्रोल पंप नेता गाडी, तर आम्ही दोघं चालले आहोत.
तर गाईज बघा, ही दोघं कशी स्केटिंग करतात, त्यांना खूप मजा आली बघा. भारी स्केटिंग करताना डेंजर आहे ते पोरा रे. स्पीड ब्रेकर बीड ब्रेकर बघतात, डायरेक्ट ओढतात स्पीड ब्रेकर वाले. काय गाईज, आता मी चाललो, तयारी केली बघा. तर बारके इथं आता बारकेनी सेकंड ब्रांच टाकली चायनीजची गाडीची इकडे घेते. बारक्याच्या शॉपला नक्की व्हिजिट करा, सेकंड ब्रांच गणेश पाड्यात आहे तिकडं. चला या सर्वांनी, आज ओपनिंग आहे. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. दादा चालेल लागली. हे जयदादा आहे, देवेश दादा आहे, दीपिकेश दादा आहे, विनील, करण दादा आहे.
का
चांगला का रे, बरोबर येतं ना?
पण सर्व येतात ना?
हे वापस का रे? आम्ही इकडे बघत होतो.
कटा पकडून गेला.
की बाई.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
ठेव ना पेढा, दे ना पेढा.
विनील पाय पड.
बस ना.
आई
कुठे?
यतीन मामा जेले बघा, याच्या रोजचा वाटते यायचं काम.
अरे थांबा जरा, कुठं चालल्या? बसा आतमध्ये.
त्याला दे पहिला.
<laughs> बघा गीत पाया पडतं. पहिले ऑर्डर आता उद्घाटन झालेलं आहे, आता ऑर्डर चालू केली. काहीच बघा दादाचं सगळे खातान. तर दादा टेस्ट कशी आहे?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना? सांगा.
सर्वांनी व्हिजिट करा आणि मिलिंद शेटची ओपनिंग आहे.
<laughs>
लवकरात लवकर विजिट करा गणेशपाडा.
गणेशपाडा मात्र चायनीज कॉर्नर. चल बाय बाय, ये आता खायला.
नाही काढ कटला परत इथं.
तर गाईस बघा दादा सादा चालले ना घरी. केवढा आणत ना दादा? काय मॅक मामा आलेले इथं.
काय बोलतो कनिष? कनिष ना बघतो थोडे थोडे व्हिडिओ रोहन वगैरे असतील ना.
हा. मी पण बघतच असतो. सुरेश मामा आहे बघा.
यंदा कोण?
बघा मामासा आले, रंजन मामा, जितू मामा आणि मोठे आहे. तर इकडे बघा बसले रा एकटा एकटा मोबाईल मध्ये.
ए व्हिडिओ बघतो जगात नाही.
काहीच बघा दुकान तिथं नाही बसले एकटाच इथं. काय बोलू याला आता बघा काय बोलायचंय अशा पोराला.
जा रे तिकडं.
बघ ना एकटा एकटा. तर काही आता चाललो ते हॉटेलवर, तर चला तिथे जाऊन भेटतो डायरेक्ट. मी मध्ये सिनेमॅटिक घेतो दाखवतो तुम्हाला. पोचले बघा
दुसऱ्या हॉटेलवर, पहिल्या हॉटेलवर.
बाबा बसले. बाबा तिथं ओपनिंग केली नाही, इथं आला आणि इथं आम्ही पोचलो आता तिघा.
घे तुझा मोबाईल.
काय ज्या आता आम्ही लुडस घेतला खायला बघा. विकास आहे, गीत गीत खाता विकास ना खात आमच्या त्याला बोललो खा तर ना खातो. चला आम्ही आता खाऊ भेटतो डायरेक्ट खाली येऊ भेटतो आम्ही हॉटेलवर बघा. काही चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असता नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.